ओम श्री स्वामी समर्थ. संत प्रभू या चॅनलवर आपल्या स्वागत आहे. श्रावणाच्या पवित्र लहरींमध्ये मेष राशीवर 11 शुभ संकेतांचं आभाळ उघडतं आहे. हे संकेत फक्त भविष्यवाण्या नाहीत, तर तुमचं कर्म, देवाची कृपा आणि गुरुची जागृती यांचं एकत्रित फलित आहे. प्रथम संकेत, मित्रांमध्ये असलेला तणाव दूर होईल. ज्या नात्यांमध्ये कधी काळी तुटलेपण होतं, ते आता सहजपणे जुळणार. दुसरा संकेत, एखादी जुनी जबाबदारी आता तुमच्या यशाचं कारण ठरणार आहे. तुमचं संयम आणि परिश्रम याला आता मान्यता मिळणार. तिसरा संकेत, 7 ऑगस्टच्या गुरुवारी गुरुची विशेष कृपा तुमच्यावर होणार. त्या दिवशी पिवळ्या फुलांची पूजा करा आणि ओम बृहस्पतये नमः हा मंत्र 108 वेळा जपा. चौथा संकेत, मनात खोलवर दडलेली एक इच्छा पूर्ण होईल. विशेषतः आर्थिक दृष्टिकोनातून अनपेक्षित लाभाची शक्यता आहे. पाचवा संकेत, प्रेमसंबंध गडद होतील. एक नवं बंध निर्माण होईल जे तुम्हाला मानसिक स्थैर्य देईल. सहावा संकेत, नवीन वाहन, मोबाईल किंवा महत्त्वाची वस्तू घेण्याचा योग आहे. ऑगस्ट 13 रोजी सकाळचे 10:40 ते दुपारचे 12:15 हा शुभ मुहूर्त लाभदायक ठरेल. सातवा संकेत, तुमचं नेतृत्वगुण लोकांना आकर्षित करणार. गटात, टीममध्ये किंवा कुटुंबात तुमचं मत महत्त्वाचं ठरणार. आठवा संकेत, आरोग्याच्या बाबतीत स्थिरता येईल. डोळ्यांचे त्रास दूर होतील. रोज तुळशीच्या पानांचा अर्घ घ्या, त्याचा चांगला लाभ होईल. नववा संकेत, एखादं गूढ स्वप्न जे तुमचं भविष्य दाखवेल ते या महिन्यात येणार आणि तुमचं मार्गदर्शन करणार. दहावा संकेत, ज्या गोष्टी तुमच्या हातून सुटल्या त्यात नवा अध्याय सुरू होईल. गमावलेलं परत मिळवण्याचा काळ आहे. 11वा आणि सर्वात खास संकेत, तुमचं आत्मबल जागृत होणार. बाह्य परिस्थिती जशी असेल तरी तुमचं अंतरंग आता निर्णयक्षम आणि स्पष्ट होणार. या 11 संकेतांचं सार एकच, मेष राशीचा प्रवास आता नवे वळण घेणार आहे, जिथं देव, गुरु आणि आत्मशक्ती तिघं एकत्र काम करत आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री शंकर आणि श्री गुरूंच्या कृपेनं तुमचं जीवन यशस्वी, प्रेमळ आणि समृद्ध होवो. सर्व संकेत तुमच्यासाठी सुंदर वर्तमानात बदलो. ओम श्री स्वामी समर्थ.